साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व वेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे कोपरगाव येथे अनैतिक संबंधाच्या संशयावरून सोहेल हारुण पटेल या तरुणाला बेदम मारहाण केली असता यात तरुण गंभीररित्या जखमी झाला उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने सदर हत्याचा प्रकार कोपरगाव शहरात घडला असून या घटनेमुळे शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली या संबंधित घटनेमुळे कोपरगाव शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असल्याने या हत्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे तिघांना ताब्यात देखील घेतले असून या संदर्भात कोपरगाव पोलीस अधिक तपास करत आहे काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारण केली होती त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आपण तीन आरोपींना आता अटक करत आहोत या अनुषंगाने घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस पब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत एकूण किती आरोपी केलेले आहे किती आरोपी ताब्यात आहेत याच्यामध्ये आपण जवळपास पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर या मांडून होता काय नेमकी परिस्थिती तणावाची परिस्थिती होती कसं आपण स्थिती हँडल केली याच्यामध्ये दोन दरम्यान मधील हे प्रकरण असल्यामुळे थोडेसे वातावरण काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र असलेले आमचे हरुणभाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं त्यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं कोणता नगर करमवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतका भयानक मारहाण झाली तर त्याच्या पायाचे तुकडे बिगडे केला करण्यात आले हाडं वगैरे बाहेर निघाले हाताचा तुकडा झाला तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आम्हाला सगळे सगळंच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं मात्र दरवेळेस हे काय करतात कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून देतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात या कोपरगाव को पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही पोलीस प्रत्येक दोन नंबर धंदेला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात आम्ही येऊन जाऊन इथे रिक्वेस्ट करतो मोर्चा आणतो प्रत्येक वेळेस आम्ही समजता घेऊन आणि मिटून टाकतो कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे मात्र कोपरगाव शहरात हे आड्डाम मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात मारहा